शाळेत ना आल्या आल्या जेवाय पाहिजे वाघाला. दूध चपाती खा म्हणल्यावर नको म्हणतो या. दूध चपाती चांगली असते का नाही सांगा बरं खायला?
नाही.
काय नाही, दूध पे नको, खाय नको. आ सकाळचं पण गलासभर दूध दिलत, ती पण प्याला नाही. आणि आता मग आल्या आल्या भुके अजून आलत, म्हणून मी आपण काय केलं, कालवण असलं की म्हणजे भाजी काय पण असू द्या कालवणही, त्याच्यावर चपात्या खाते ती, भाकरी खाते ती, म्हणून मी कालवणच ठेवलं नाही आज, थोडंच केलं. आल्या आल्या मग भुक्याचला होता, हडबडला होता, मग दूध दूधच होतं नुसतं घेऊन शिना मग दूध खाल्लं. दूध चांगलं असतं, खावा हो दूध र.
चांगलं लागलं दूध.
काय म्हणूनच मग तुला म्हणते खात जा दूध. हा आणि जरा गरम पण लागतंय बघा, थोडं नॉर्मल तापलंय विस. अभ्यास हे काय करतो का नाही बाबा शाळेत?
करतो त्या दिवशी पावसात भिजू आलेलो सर्दी आणि ताप आला.
हा हा त्या पावसानं आहे ना भिजल्यामुळं ताप आला. कोंबड्या हाणत्या अगं ग हान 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 हान. पिले हाय ती बारकी सोडलेली, ती घरातच येते ती. या शाळेत ना आला, हातपाय तोंड त्यांनी दोघांनी धुतलं, जेवण केले, चपात्या काय सकाळच्याच होत्या. दादून नाही खाल्लं. दादूला दूध खायचं म्हणलं की दादू म्हणतो मला कसं तर होतं. मग ह्याला ह्यानं खाल्लं दूध, चपाती खाल्लं काला करून शिना.
मित्रांनो दूध आणि भाकर खात जावा, शरीरासाठी लय चांगले असते.
मी ह्याला सांगते आणि हे तुम्हाला सांगतोय, कसं करायचं सांगा. हा हाय तोपर्यंत दूध, एकदा म्हैस आटली म्हणजे मग कुठलं दूध र
ताकद येते दूध खाल्ल्यावर.
येते काय ताकद येते दूध खाल्ल्यावर.
निसपेत जावा.
आणि तुला काय होतंय प्यायला?
नाही बाबा.
आ त्यांना सांगतो तुला काय होतंय?
आ
होय आ सकाळचं तर जाते ती साडेनऊ नऊ वाजता निघते ती, साडेनऊ नऊ वाजता जाते ती, ती येते ती पाक सहा वाजता. घरी कोण नसतं इळभर, ताय तेवढी असते इकडं तिकडं, येतं बसतं खेळतं त्या संगाच. मग काम झालं की खेळत बसायचं, बोलत त्यालाच बसायचं. मी खाली गेलती व रानात, माझ्या मागं पळत आली या एकटीच. गुरं खाली बांधली होती, मग बागाय गेलती, सुटलंय का काय, तर माझ्या मागं खाली आलंय प्याला घेऊन शिना पळत.
का
चा चहा प्यायचा होता तिला, मग मी आम्हाला चहा दूध दे. तिथनं आली, तिला घेतलं, मग तिला दूध दिलं, जरा जवळ घेतलं, दोन मुकं घेतलं, तिनं पण घेतलं आणि मी पण घेतलं.
ती ना ती मला येताना म्हणत होती दोन चॉकलेट आणि
आणली कुठे दाखव बरं.
का फक्त रुपये दोन रुपये.
हा हा
मग ती घेतलं, कुणाला नाही तू सांगितलं आणि टायशर्टचे दोन चॉकलेट आणली.
कसं आहे <laughs> माझं ओंकार लय शान आहे, लय मया, सगळ्याची मया करत, सगळ्याचा जीव जाणतं. एखाद्या ताटात जर क
आता ठेवतो खिशात, नाहीतर.
घेईल माझं कोणतं चॉकलेट
आहे का त्या ताटात जर एखाद्याच्या कमी काय असतं तर लगे म्हणणार मम्मी त्या ताटात वाढ कमी आहे बरं का. असं सगळ्याचा जीव जाणतं.
आणि माझा जीव कोण जाणार नाही.
मी जाणत नाही तुझा जीव. काय रे ओंकार, अंग लयच गरम लागायला ओंकार.
जाणती
तापाची गोळी खावा लवकर. औ हा
मला नाही लागत.
गरम लागतंय अंग.
तू सांग मला गरम लागा.
पावसात त्या दिवशी भिजल्यामुळे तसं झालं काय की बघ. हा पावसात मग सर आज काय म्हणलं तुला सकाळी? अभ्यास ही करत जा म्हणलं का, खाडं करत जाऊ नको ही म्हणलं का? हा खाडं करत जाऊ नको बाबा, ध्यान देऊन शाळा शिका.
होय होय
होय काय तुला गोष्ट सांगते काय?
मला माहितच नाही.
ढोल कुणाच्यात वाजतोय काय की बघ.
सवसले असतील कोणाच्या.
आजचा शेवटचा दिवस आहे रे, त्यामुळं कुणाच तर इकडं वर असतेल्या ती वाजतोय ढोल. हा आहे का नाही? ओंकार प- चालत जायला यायला पाय दुखते का ना?
मग काय आलं दुखायला लागलं ते दाबती का?
लांब मी पाय दाबू का तुझं? आणि धारा कधी काढायची मी तुझं पाय दाबत बसून?
<laughs> राहू दे आजचे दिवस, आजचे दिवस राहू दे.
हम्म धाराचा ठेवून चालतं वे बाबा, धारा काढावं लागते या. आ तर मग कसं चाललंय तुमचं सगळ्याच? असंच तुमचं प्रेम माझ्यावर राहून द्या, माझ्या लेकरा बाळावर राहून द्या. असते तर प्रत्येकाच्या आयुष्यात काय ना काय वाईट दिवस निघून जातातच की. आणि ही माझी लेकरं संघ आहे ती म्हणल्यावर मला कशाचं भ्यान आहे बघा, आहे का नाही? आणि हे तर माझं चितार एवढं एवढं शान आहे का नाही, एवढं गोड बोलतं, चांगलं चांगलं सांगतं.
हा
आणि त्याला मेन का नाही लाडू लय दिवस झालं खा वाटते ते बुंदीचं लाडू. मग तू लाडू कर मम्मी लाडू कर. मग तुम्हीच सांगा
ते तसलं लाडू तो खेळते ते काय ते ना काय ते ये असत तो काय ते पिठा पिठा पिठाच हा बेसनचा आणि ते
काय कशाचं बुंदीच म्हणायचं, बेसनचं लाडू होय. कशाचं
पुती पुती पुती
काय कशाचं
आणि ते ते काय ते ते आपली काळ्या काळ्या लाडू
काय बुंदी म्हणाई नाही वे तुला, पुरटी पुरटी करतोय. बुंदीचं लाडू र माया माग लागलाय बुंदीचं लाडू.
बेसन आणि बेसन.
हा बघा ही आता ही टायमिंग आहे का बुंदीचं लाडू करून द्यायचं किंवा बेसन?
आताच कर, आताच कर.
आताच कर लगेच कुठं ह्याला देऊ करून शिना कुणाचं तर बघतो आणि तसंच मग म्हणतो.
अगं तू आधी केलं नव्हतं का?
हम्म मग आता बघ मग काय त्याला तेल आलं, त्याला बेसन आलं, त्याला साखर आली, एवढं कोण मग काय पाण्यात बुंदी तळायची काय ती?
लय भारी झालं. तेल कशाला लागतं त्याला? बुंदी नाही ते याचं करी काय ते काय ते हा बेसन
हा कशाचं बेसनचं व्हय? अरे कशाला तर झालं तर तेल म्हणा, डालडा म्हणा, तूप म्हणा लागतंच, त्याशिवाय ती होत नसतं येड्या.
डालडा
डालडा लागतो, डालडा बेसनच्या लाडूला किंवा तूप.
मला आता आता लाडू पाहिजे होतं, तू काय करते मला माहित आहे.
होय गे, शान आहे गे वाघ माझा. मला आताच्या आता लाडू पाहिजे तर कुठून आणून दे तुला लाडू?
हा पाहिजे होतं.
हो पाहिजे तर कशाचा पण हट्ट करावं बघ.
मला भुका लागल्या तर खायचं लय भारी लागतं.
आणि आता तर शाळेत आल्यावर दूध भाकर खाल्लं होतं की गेलं का चपात्या जिरलं?
जिरलं जिरलं.
थांब जरा एवढा आठ दहा दिवस, पंचवीस तारखेपर्यंत, पंचवीस ते बारा तारखेपर्यंत थांब मग.
एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस
हा मग काय तर मग करून आणते.
अकरा बारा पंचवीस बारा.
अरे <laughs> पंचवीस दिवस म्हणजे एक दहा बारा दिवस थांब, मग देते तुला करून शिना म्हणते. आता बाजार नाही, घरात तेल नाही, पीठ नाही, तुला लगेच कुठनं करून द्यायचं सांग बर.
मला वाटलं पंचवीस दिवस आणि वर अजून बारा दिवस.
हम्म नाही राज्यात असं म्हणत र माझे बाय, तुला करून दिल्याशी मतलब दिल दिल्याशी मतलब आहे तुला, मग मी कशी का करून देणार?
आ मग मग मी एकटा खाणार, कोणाला नाही देत, असा नाम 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 करून हा
एकटा खातोय तू खा नाही. एक तीळ असला तर काय ते एक चॉकलेट असलं तर सगळ्याला वाटून खाताय. एक तीळ सात जणांनी कसा खाल्ला होता तसं एक चॉकलेट असलं तर ते सगळ्याला वाटून खाताय. आणि ही एकटं कावा खायचं? आणि ह्याचं खाणं पण लय नाही बघा मित्रांनो. काय एक चपाती खातंय आणि ती पण जाड चालत नाही, पातळ कर म्हणतो. मग तेवढ्या एका चपातीनं काय होतंय सांगा बरं तुम्ही. खावा हो पोट भरून शेणा जरा. ह्याला किती वेळा मी सांगते दूध हाय दूध पेत जा, तसलं काय कळत नाही बघा.
होय
होय करतय नुसतं मला. आ आणि मला हे शिवाय पण करमत नाही बघा मित्रांनो.
दाद्या
दाद्या पण माझा आहे, पण दाद्याचं कसं, दाद्या जरा आता मोठा झालाय, ही जरा बारका आहे आणि लय माया आहे हो ह्याला. नुसतं डोळ्याकडे बघून मग ओळखणार काय दुखतंय का, कोण काय तुला म्हणलंय का. जर गप बसली तर लगेच मग विचारणार.
फुगून बसायचं असं मग कोण.
कसं कसं फुगून मी फुक मी फुगते का रे कवा तर ओंकार्या?
<laughs>
हा फुगते का मी कवा तर सांग बरं मला. मग कशा बाय तसं म्हणतोय मला? हं?
मी फुगलोय तुझ्या.
पप्पानं सकाळी माझ्यावर कसली फायरिंग काढली? हा
कसली काढली?
कसलं बोलत होतं मी, किती मयानं बोलली, पण शेवटी पप्पा नीट बोलत नाही. तर तुझ्या पप्पाला करू तर काय करू सांग,
काय करते सांग तू, सांग मला.
काय करू? सोडून जाऊ का तुझ्या पप्पाला?
सोडून जाऊ नको, दुसरं करू काय करायचं.
काय करायचं आहे आता दुसरं? आ तुझ्या पप्पाची तुला लय माहिती आहे.
मग पप्पाला सांग, पप्पा रोज मटण आणा आणि तुम्हाला चांगलं चुंगलं करून घालतो, तेवढं माझ्या संग बटणार.
मी म्हणू का
मग मी रोज ऐकतो बसून.
तू खा, आम्ही दोघं भांडतो आणि तू बसून खा. हो वाघ आहे की चांगला, पण म्हणू नको पप्पाला काय पप्पा असं करू नका, पप्पा काय म्हणू नका, आई बाबाला मामाला काय म्हणू नका. हं? म्हणतोय का तू?
सांगितलं गे.
आ
मी सांगितलं गे पप्पाला.
काय सांगितलंय?